छत्रपती संभाजीनगर शहरात श्री गणेश महासंघ उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीस तर्फे यंदाचा गणेश उत्सव समाजभिमुख उपक्रमांच्या माध्यमातून साजरा होणार असून नशामुक्त समाज हा मुख्य संदेश देण्यात आलाय. सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता श्री गणेशाची प्रतिष्ठापना महासंघाच्या मध्यवर्ती कार्यालयात होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे.
गणेश मंडळाची काय तयारी आहे?
यावर्षीचा आपला जे मेन अजेंडा आहे नशामुक्त संभाजीनगर, त्यासाठी आम्ही शंभर टक्के सगळे महासंघाच्या वतीने प्रयत्न करत आहोत आणि विविध कार्यक्रम आम्ही दहा दिवस मोठ्या स्वरूपात आम्ही राबवत आहोत. आणि काही पत्रकार बांधवांनी आता सूचना केल्यात, काही एखादी विशेष असा उपक्रम राबवण्यात यावा, त्यासाठी पण आम्ही आता विचारमंथन करतो आहे. तुम्ही पण काही असं एखादी अनोखा कार्यक्रम असेल तर आम्हाला सुचवा, आम्ही जेणेकरून तो राबवू.
बरेच गणेश मंडळाला परवानगी घ्यायला अडचणी येऊ लागल्या आहेत. आपल्याकडून काय मदत करण्यात आली?
आत्ताच माननीय सी पी साहेबांसोबत बैठक झाली महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची, ते त्याच्यावरती विशेष लक्ष घालून फास्ट ट्रॅक चार घंट्याच्या आत परवानगी देण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
नाही, डीजेला तर परवानगी मिळणार नाहीये.
डीजेला परवानगी
भोंग्याला लिमिटेड आवाजामध्ये परमि परमिशन मिळेल असं आता मीटिंगमध्ये ठरलेलं आहे.
मीटिंगमध्ये
परत चोवीस तारखेला मीटिंग राहील, परत जाहीर करणार.
पारंपरिक पारंपरिक जे वाद्य आहे, पारंपरिक वाद्याला तर परमिशन आहे, त्याला काही हे नाही, आ- अलग घेण्याची गरज नाही. आणि आमच्या मंडळाचा असा एक प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून की नशामुक्त संभाजीनगर आपल्याला करायचं आहे, तर सगळ्या मंडळाला विनंती की नशामुक्त याच्यावरती आपण जर समजा दहा दिवस अ, वरती समजा मंडळीने समजा अ, आपापल्या मंडळामध्ये जर कार्यक्रम घेतले तर त्याच्यामध्ये एखाद्या अ, मंडळाने जर त्याच्यात चांगला कार्यक्रम घेतला आणि त्यांच्या वार्डामध्ये त्यांनी नशामुक्तीवर जर वर्षभर काम केलं तर आम्ही अशा मंडळाला विशेष बक्षीस देण्याचा प्रयत्न करू.